तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana येथे चार ते सहा फेब्रुवारी दरम्यान आयोजित जिल्हास्तरीय कर्मचारी क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन उत्साहात पार पडले. या स्पर्धेच्या पहिल्या दिवशी बुलढाणा जिल्ह्यातील सर्व तेरा तालुक्यांनी आपापल्या झाकींचे सादरीकरण केले. यामध्ये जळगाव जामोद तालुक्याने छावा चित्रपटातील ऐतिहासिक दृश्य झाकीच्या स्वरूपात सादर करत उपस्थितांची मने जिंकली. या झाकीमध्ये गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही लखोजी जाधव यांची भूमिका साकारत कर्मचाऱ्यांचा उत्साह द्विगुणित केला. जिजामाता प्रेक्षागृहात सादर झालेल्या या झाकीला जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांकडून टाळ्यांचा कडकडाट मिळाला. जळगाव जामोद तालुक्याच्या या सादरीकरणाने विशेष दखल घेतली. झाकीचे सुयोग्य व प्रभावी संचालन दीपक उमाळे यांनी केले, तर जळगाव जामोद पंचायत समितीच्या सर्व कर्मचाऱ्यांनी छावा झाकीमध्ये विविध भूमिका साकारत आपल्या कलागुणांचे प्रदर्शन उत्कृष्ट प्रदर्शन केले. या उल्लेखनीय सादरीकरणाबद्दल गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांनी सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, बुलढाणा.